अभिनेता सलमान खान याच्या मुंबईतल्या राहत्या घरावर दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केलाय. यासोबतच लोकसभेच्या अकोला मतदारसंघात कोणाचं पारडं जड ठरणार आहे याबद्दलचं विश्लेषण, तसंच आज I P एलमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू समोर सनरायझर्स हैदराबाद आव्हान, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंधरा एप्रिल, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईची. इथं बॉलिवूड अभिनेता सलमान खान याच्या राहत्या घरावर दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. ही गोळीबाराची घटना पहाटे पाच वाजता घडली आहे. यावेळी घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या व्यक्तींनी दिलेल्या माहितीनुसार दोघांनी घराच्या बाल्कनीच्या दिशेनं बंदुकीच्या तीन फेऱ्या झाडल्या आहेत. विशेष म्हणजे ही घटना घडली तेव्हा सलमान घरातच होता. या घटनेनंतर तातडीनं मुंबई पोलीस दलातल्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठलं. तसंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सलमान खानसोबत फोनवरनं संवाद साधलाय. यासोबतच सुरक्षेसंदर्भात त्याला दिलासा सुद्धा देण्यात आला. या प्रकारानंतर सलमान खानच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. वांद्रे पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल सुद्धा केलाय. दरम्यान सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबाराची जबाबदारी गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईनं घेतली आहे. याबद्दलची फेसबुक पोस्ट व्हायरल झाली असून सलमान खान याला ही शेवटची वॉर्निंग होती, पुढच्या वेळी गोळी घरावर झाडली जाणार नाही अशी धमकी या पोस्टमध्ये देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणाची. यामध्ये आज आपण अकोला मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीचा आढावा ऐकणार आहोत. या मतदारसंघात उमेदवार कोण कोण आहेत आणि कुणाचं पारडं जड ठरू शकतं याबद्दल विश्लेषण केलंय दैनिक सकाळ अकोलाचे जिल्हा प्रतिनिधी योगेश फरपट यांनी. चला ऐकूयात.
अकोला लोकसभा मतदारसंघ हा राज्यातील राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. सन दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणवीस अशा चार निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवत भाजपाचे खासदार संजय धोत्रे यांनी अकोला लोकसभेचा गड कायम ठेवण्यात यश मिळवले होते. मात्र दोन हजार चोवीसच्या यंदाच्या निवडणुकीत त्यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांच्या जागी त्यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भाजपाने उमेदवारी दिली. महाविकास आघाडीसोबत सूत न जुळल्याने वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. तर महाविकास आघाडीकडून कोण अशी चर्चा सुरू असतानाच काँग्रेसने डॉक्टर अभय पाटील यांच्या रूपात आपला उमेदवार जाहीर केला. त्यामुळे अखेर आघाडीच्या प्रश्नाला पूर्णविराम मिळाला. अनुप धोत्रेंनी अर्ज भरताच भाजपाचेच माजी आमदार नारायणराव गव्हाणकर यांनी बंडखोरी करीत अपक्ष अर्ज भरला. मात्र शेवटच्या दिवशी भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी केल्याने हा प्रश्न मिटला.
नारायणराव गव्हाणकर यांनी आपला अर्ज मागे घेतला. सद्यस्थितीत रिंगणात पंधरा उमेदवार आहेत. मात्र खरी लढत ही तीनच उमेदवारात आहे. भाजपा, काँग्रेस व वंचित या तिन्ही उमेदवारांकडून मतदारसंघ पिंजून काढला जात आहे. प्रकाश आंबेडकरांना निवडणुकीचा चांगला अनुभव आहे. त्या तुलनेत इतर दोन्ही उमेदवार पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. अकोला जिल्ह्यात सहकार लॉबीची मते महत्त्वाची आहेत. त्यामुळे शरद पवार नेमकी काय भूमिका घेतात व स्थानिक सहकार लॉबी कुणाच्या पाठीमागे जाते यावर विजयाचे गणित अवलंबून आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आजच्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू समोर सनरायझर्स हैदराबाद संघाचं आव्हान असणार आहे. हैदराबाद संघानं सलग दोन लढतीत विजय मिळवला असून आता त्यांचा संघ विजयाच्या हॅट्रिकसाठी सज्ज झालाय. मात्र या सामन्यात हैदराबादच्या संघाला यश मिळेल का, याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या तिसाव्या सामन्यात आर सी बी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. आजच्या या सामन्यात आर सी बी होम ग्राउंडवर खेळणार आहे, त्यामुळे त्यांना ॲडव्हान्टेज असेल असं आपल्याला सर्वांना वाटतंय. पण तशी काही परिस्थिती नाही आहे, कारण की ते होम ग्राउंडवर यापूर्वी खेळलेत, पण त्यांच्या पदरी पराभवच पडलेत. आतापर्यंत त्यांनी सहा सामने खेळले आहेत, त्यातले पाच सामने त्यांनी पराभूत झालेत. एकाच सामन्यात विजय विजय मिळवता आलाय त्यांना. त्यामुळे आर सी बीसाठी जरी होम ग्राउंड होम कंडिशन त्यांच्या फेवरमध्ये असल्या तरी सुद्धा संघ त्या पद्धतीने चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. जर टीम म्हणून आर सी बी चांगली कामगिरी करू शकत नसेल तर मग होम ग्राउंडवर खेळण्याचा फायदा किंवा ॲडव्हान्टेज त्यांना मिळण्याची शक्यता नाही. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर सनरायझर्स हैदराबाद चांगल्या फॉर्ममध्ये दिसते आहे. त्यांनी आतापर्यंत पाच सामने खेळले, त्यातले तीन जिंकलेत आणि दोन मध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. बॅटिंग वाईज त्यांची टीम थोडीशी स्ट्रॉंग वाटते. गोलंदाजीमध्ये सुद्धा पॅट कमिन्स सारखा आंतरराष्ट्रीय गोलंदाज आहे, तोच कॅप्टन असल्यामुळं गोलंदाजी त्यांची खूप खुलून येताना दिसते. त्यामुळे ते उद्याचा सामना जिंकून पॉईंट टेबलमध्ये वरच्या स्थानावर जाण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील असतील. आर सी बीसाठी आजचा सामना खूप महत्त्वाचा आहे, कारण की हा त्यांचा सातवा सामना असेल आणि जर ते आजचा सामना हरले तर त्यांचे प्लेऑफमध्ये जाण्याची स्थिती खूप बिकट होऊन जाईल. त्यामुळं आर सी बीसाठी हा सामना जिंकणं खूप गरजेचं आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कोर्टाची. विवाहित मुलीला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळू शकते का याबद्दल उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठानं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. यामध्ये मृत कर्मचाऱ्याची विवाहित मुलगी देखील अनुकंपा तत्वावर नियुक्तीची मागणी करू शकते असं कोर्टानं म्हटलंय. सरकारी कर्मचाऱ्याच्या अवलंबितांना भरतीसाठी अनुकंपा नियुक्तीची मागणी करणाऱ्या व्यक्तीनं मृत सेवकावर अवलंबून असण्याची गरज नाही असं निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. तसंच याचिकाकर्त्यानं दाखल केलेल्या अनुकंपा नियुक्तीच्या अर्जावर दोन महिन्यात पुनर्विचार करण्याचे निर्देश सुद्धा संबंधित प्राधिकरणाला देण्यात आलेले आहेत.
या प्रकरणात याचिकाकर्ता ही राज्य पाटबंधारे आणि जलसंपदा विभागाच्या मृत कर्मचाऱ्याची मुलगी असून या कर्मचाऱ्याचा मृत्यू दोन हजार एकोणवीस मध्ये झाला होता. दरम्यान अधिकाऱ्यांनी ती विवाहित असल्यामुळे मृत कर्मचाऱ्यावर अवलंबून नाही असं कारण देत महिलेच्या अनुकंपा नियुक्तीचा दावा फेटाळला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आयफोन संबंधीची. ॲपल कंपनीनं आपल्या आयफोन युजर्सना एक मोठं गिफ्ट दिलंय. आता खराब झालेला आयफोन दुरुस्त करण्यासाठी कमी खर्च करावा लागणार आहे, कारण आता आयफोनमध्ये ॲपलचे जुने ओरिजिनल पार्ट्स देखील बसवता येणार आहेत. यापूर्वी आयफोनमधला एखादा पार्ट खराब झाला तर त्याऐवजी फक्त नवीन ओरिजिनल पार्ट्सच बसवता येत होते. दुसऱ्या एखाद्या कंपनीचा किंवा ॲपलचाच जुना पार्ट बसवल्यानंतर face I D, touch I D असे बरेच फीचर्स बंद पडत होते. मात्र आता असं होणार नाहीये. यापूर्वी आयफोनचा सिरियल क्रमांक आणि बदलण्यात आलेल्या नवीन पार्टचा सिरियल क्रमांक हे मॅच होणं गरजेचं होतं. त्यामुळे आधी वापरण्यात आलेले जुने पार्ट्स वापरता येत नव्हते. पण हा नियम आता बदलण्यात आलेला आहे आणि रिपेअर केल्यानंतर बसवलेल्या पार्ट्सचा सिरियल नंबर इथून पुढं कॅलिब्रेट करण्यात येणार आहे. त्यामुळे फोन नीट काम करू शकेल. सध्या ही सुविधा केवळ आयफोन फिफ्टीन सिरीजलाच लागू करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती शिर्डीच्या साईबाबा समाधी मंदिराची. इथं येत्या मंगळवारपासनं म्हणजे सोळा एप्रिलपासनं दोन दिवस रामनवमी उत्सव होणार आहे. त्यामुळे गुरुवारी अठरा एप्रिलपर्यंत चालणाऱ्या उत्सवाच्या काळात मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित होणार आहेत. तसंच रामनवमीच्या दिवशी साई मंदिर भाविकांना रात्रभर दर्शनासाठी खुलं असणार आहे. शिवाय गुरुवारी सकाळी दहाला काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं श्री रामनवमी उत्सवाची सांगता करण्यात येणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. सध्या गेम चेंजर चित्रपटामुळे चर्चेत आलेल्या दाक्षिणात्य अभिनेता राम चरण यानं वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी डॉक्टरेट पदवी घेतली आहे. त्याची खूप चर्चा होताना दिसतेय. त्याला अधिकृतपणे चेन्नई विद्यापीठाची मानद डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेली आहे. रामचरणची पत्नी उपासनानं आपल्या पतीला मिळालेल्या सन्मानाविषयीचा एक फोटो शेअर केलेला आहे. तर विद्यापीठानं एक पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. रामचरण सध्या त्याच्या आगामी प्रोजेक्ट निर्माते शंकर दिग्दर्शित या चित्रपटात चरणसोबत कियारा अडवाणी मुख्य भूमिकेत दिसणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.